बातमी सांगायची की ओला उबर वातावरण एवढं चिघळलंय, खूप चिघळलंय. कारण की काल मुंबईमध्ये एक घटना झाली नालासोपाऱ्यामध्ये, तिथं ओला उबर चालकाने चक्क वीज घेऊन आत्महत्या केली. तर नमस्कार मंडळी, 2-3 दिवस झाले मी पण नाही गाडी काढली आणि आज जरा मार्केटला चाललोय, जरा सामान आणायला. तर मला एक बातमी सांगायची की ओला उबर वातावरण एवढं चिघळलंय, खूप चिघळलंय. कारण की काल मुंबईमध्ये एक घटना झाली नालासोपाऱ्यामध्ये, तिथं ओला उबर चालकाने चक्क वीज घेऊन आत्महत्या केली. ही बातमी म्हणजे एवढी वाईट बातमी नाही आहे, असं व्हायला नाही पाहिजे. असं करू पण नका मित्रांनो, की जेणेकरून आपल्या परिवाराला अडचण होईल. अहो रेट आज ना उद्या वाढतील, पण आपला गेलेला जीव वापस येणार नाही. मला हे सांगायचं आहे. आपण आंदोलन करतो दोन पैसे वाढवण्यासाठी, तर ते यशस्वी व्हायला पाहिजे. असं आत्महत्या करून यशस्वी होणार नाही, हे मला म्हणायचं आहे, दुसरं काय नाही आहे. तर असे अजून काही काही लोक असे आहेत की जे अजून गाड्या चालवतात, बंद आहे तरी गाड्या चालवतात. अरे भिकार चढून धंदा सोडून द्या, का धंदे राव. ह्यासल्या कोल्ह्या कुत्र्याला असा हाणायला पाहिजे ना गाड्या चालवताना, खोटं नाही सांगत इमानदारीने. मला काय शब्दच नाही बोलायला राव, काय काय बोलावतात ह्याविषयी. अरे लोक एवढे 3-3 4-4 दिवस झाले गाड्या बंद करतात आणि तुम्ही गाड्या चालवता, याला काय अर्थ आहे का याला? नाही, हां हां अजिबात नाही. तर मित्रांनो, जेवढा सपोर्ट होईल तेवढा सपोर्ट आपण केला पाहिजे, त्यातच आपल्याला यश भेटणार आहे. कारण की सरकारपर्यंत पण हे पोहोचलं पाहिजे, सरकारला पण हे निर्णय लवकरात लवकर देता यायला पाहिजे. तर मित्रांनो, आपल्या परिवाराला काय होईल ह्याची असं काय कृत्य करू नका, कारण की आपण आहे तर आपला परिवार आहे. तर मला व्हिडिओ ह्यासाठीच काढला होता मी मित्रांनो, कारण की सध्या गाड्या वातावरण खूप चिघळले, फोर व्हीलर कॅब पण चिघळले आणि कालपासून रिक्षावाला तर बंद केलं आहे. मला फोन आला की असं असं आहे, गाडी बंद करा. मी तर गाडी बंदच होती माझी, 15 तारखेला पण गाडी बंद होती माझी, ज्या टायमाला मोर्चा होता त्या टायमाला पण, कारण की मी व्हिडिओ पण टाकलेला आहे. आणि बऱ्याच जणांनी मला कमेंट केल्या की तुमची गाडी मी इथं बघितली तिथं बघितली. मी त्यांना रिप्लाय पण दिला, माझी गाडी नव्हती म्हणलो. मला माझी गाडी असेल तर मला फोटो काढा आणि मला पाठवा, सेंड करा म्हणलो इमानदारीने. काय करणार आता. तर मित्रांनो, आंदोलनाला सपोर्ट करा, हे आंदोलन व्यवस्थित पार झालं पाहिजे आणि आपल्या अटी आहेत, आपले दोन पैसे वाढून भेटले पाहिजे. जे आपल्या हक्काचे पैसे आहेत ते आपल्याला भेटले पाहिजे. हरामाचे पैसे नको आम्हाला, आमच्या हक्काचे पैसे आम्हाला द्या, हरामाचा पैसा नको आम्हाला. जेवढं आमचं होतंय ना त्या मीटरप्रमाणे तेवढंच द्या आम्हाला, जास्त मोबदला नको आम्हाला. आम्ही तुम्हाला मागत पण नाही, 1 रुपया मागत नाही. उलट 2-3 रुपये आम्ही सोडतो असेच, माहिती आहे का. 51-52 झाले की 50 द्या म्हणतो दादा, 1-2-2 रुपये खायला. पण आमचा हक्काचा पैसा आम्हाला द्या, दुसरं काय नको. कारण आमच्या पण लेकरांना शिक्षण आहेत, त्यांच्या पण दोन गोष्टी आहेत, आमच्या पण त्यांच्या पण हाऊस म्हणजे असतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा. बाय.